हाय फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि एक चार पाच दिवस झालेला आहे मी एक पण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला नाही. त्याचं कारण पण असंच आहे की तर तुम्हाला त्याचं कारण काय ते सांगणार आहे मी. त्याच्यानंतर त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला असंच फॉलो करत राहा, कमेंट करत राहा. आणि कसे वाटतात मागचे व्हिडिओ तुम्ही जर पाहिले नसेल तर ते पण व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. तर आज व्हिडिओ बनवायचं पा सहा दिवसांनी हेच कारण आहे. तर आपले इथं गणपती वगैरे बसलेले आहेत, सर्वांनाच माहीत आहे. आणि मी त्याचा एकही व्हिडिओ अजून अपलोड केलेला नाही, कारण माझ्या मोबाईलमध्ये मी खूप सारे व्हिडिओ वगैरे मी आत्ता पुण्याला गेले होते आणि ते त्याचे व्हिडिओ वगैरे सगळं शूट वगैरे केलेलं आणि ते अपलोड केले नव्हते. तर मी करणारच होते अपलोड, तर तोपर्यंत माझा पूर्ण डाटा सगळा मोबाईलमधला डिलीट झालेला आहे. फोनमधील जे माझे व्हिडिओज होते, फोन कॉन्टॅक्ट सगळं काही डिलीट झालेलं होतं आणि एकही व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये राहिलेला नाही. जेवढे व्हिडिओ फोटोज होते ते सगळे डिलीट झालेले आहेत माझे. माझ्या पिल्लूची लहानपणापासूनची जी आठवण मी साठवून ठेवलेली होती, सईसुजीचे त्यांचे सर्वांचे फोटो माझे पूर्ण डिलीट झालेले आहेत. आणि गुगलवरचे जेवढे फोटो आहेत तेवढेच राहिलेत आणि माहीत नाही कसं ते डिलीट झालेलं पूर्ण. त्याच्यामुळे मला एकही व्हिडिओ अपलोड करता नाही आलेला आत्ता. तर थोडाफार मी माझ्या बहिणीच्या किंवा भावाच्या मोबाईलमध्ये जे व्हिडिओ अपलोड केले होते ते तुमच्याबरोबर शेअर तर करेन, परंतु माझ्या मोबाईलमध्ये आता एकही पहिले जुने व्हिडिओ राहिलेले नाहीत. तर मला वा व्हिडिओ डिलीट झाले याचं काहीच वाटत नाही आहे, परंतु मला माझ्या बाळाचे व्हिडिओ होते, कारण तर झाल्यापासून जे व्हिडिओ होते त्याचे व्हिडिओ होते, त्याच्यामुळं मला थोडंसं वाईट वाटते, कारण ते परत आता कधी येतील, भेटतील का नाही. आता चाललेले आहे माझा प्रयत्न. तर माझं कॉन्टॅक्ट आलेले आहेत आणि गुगलवरचे फोटो आलेले आहेत त्याचबरोबर, आणि आणखी पाहणार आहे मी, जर आले तर ते व्हिडिओ चांगलीच गोष्ट आहे. तर बघूया, त्यासाठी खर्च लागणार आहे, तर पाहूयात आपण ते पण फोटो आणण्याचा प्रयत्न मी तर करणार आहे. तर व्हिडिओ तर गेलेलेच आहेत, पण मला माझे फक्त बाळाचे फोटो नव्हते जायला पाहिजे, ते आता मी ब पाहणार आहे आणि कसल्याही परिस्थितीत ते फोटो आणण्याचा प्रयत्न करणार आहे मी. आणि व्हिडिओ पण खूप छान छान व्हिडिओ होते, मा बाळाचे व्हिडिओ काढलेले, ते मला शेअर करायचे होते तुमच्याबरोबर आणखी, तर ते व्हिडिओ झालेले आहेत सर्व डिलीट. त्याचबरोबर आत्ता गणपतीमध्ये जेवढे व्हिडिओ काढलेले होते ते सर्व डिलीट झाले. त्याच्यामध्ये मी असेही काही व्हिडिओ होते मी अपलोड केले नव्हते, करायचे होते, ते सर्व व्हिडिओ डिलीट झालेत आहे. चार पाच दिवस झाले माझं बिलकुलही मन लागत नाही आहे, व्हिडिओ डिलीट झाल्यामुळं. आणि असं वाटायला लागलं माझा यूट्यूब चॅनलच डिलीट झाला. तर चला बघूयात, आले तर ठीकच आहे आणि पाहूयात. आत तसे माझ्याकडे तर भरपूर व्हिडिओ होते, तर मी हे यांच्या काही मोबाईलवरती किंवा माझ्या बहिणींच्या असं मोबाईलवर शेअर केल्यामुळं ते तरी त्यांच्याकडे तरी राहिले असतील ते फ थोडेफार. तर चला मग आता बघू काय होते काय नाही, प्रयत्न तर करणार आहे मी पूर्ण. त्याच्यामुळे माझं पूर्ण म्हणजे मी व्हिडिओ अपलोड नाही केले, काहीच नाही, कारण माझ्या मोबाईलमध्ये एकही व्हिडिओ नाही राहिला आणि परत मला बनवू वाटत नव्हते, काहीच नाही. त्यामुळे आता पाहूया तिथून पुढं मी थोडेफार प्रयत्न करणारच आहे ते व्हिडिओ आणण्याचा, आणि आणला तर त्यातले भरपूर व्हिडिओ आता मी शेअर करणार आहे, कारण त्याच्यात ठेवून परत डिलीट व्हायची काही वेळेस भीती असते त्याच्यामुळं. तर चला आता नवीन व्हिडिओ आता मी इथून पुढे शेअर करेन तुम्हाला, ते पण तुम्ही नक्की करा, कारण मोबाईलमधले डिलीट झालेले आहेत आपले ते तर पाहूयात येतीलच काही वेळेस. बाकीचे माझे आलेले आहेत दोन हजार एकवीसच्या नंतरचे जे बी माझे व्हिडिओ होते ते सर्व डिलीट, व्हिडिओ फोटो सर्व डिलीट झालेले आहेत. त्याच्या आधीचे जे आहेत तेच माझे आत्ता गुगलमध्ये होते ते राहिलेले आहेत, बाकी सगळे डिलीट झालेले आहेत. आणि जे मी इन्स्टावरती याच्यावरती टाकलेले तेवढेच राहिले आहेत, बाकी सर्व डिलीट झालेले आहेत. आणि चला मग अशा पद्धतीने माझ्या पूर्ण मूड ऑफ झालेला आहे. ते डिलीट होण्याचं कारणच असं म्हणजे मोबाईल स्विच ऑफ झाल्यानंतर बटणं दाबत दाबत माझी मुलगी गेली आणि तिने तो माझ्या मोबाईलमधले सर्व डाटा पूर्ण डिलीट करून टाकला मोबाईलचा वगैरे, काहीच राहिलं नाही. कॉन्टॅक्ट पण नव्हते, चार पाच दिवस माझ्याकडे कोणाचेही कॉन्टॅक्ट नव्हते, काहीच नव्हते आणि काहीच नव्हतं. त्या कॉन्टॅक्ट तर ह्यांनी आणलेले आहेत आणि गुगलवरचे फोटो. तर बाकीचे तुम्हाला माहीतच जर असेल, कोणी माझा व्हिडिओ पाहत असेल, हे फोटो डिलीट का झाले, कसे आणायचे, तर प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि मी ते आणण्याचा प्रयत्न करेल. माझे व्हिडिओ माझ्या बाळाचे, फक्त मला बाळाचे फोटोसाठी चाललेलं आहे, बाकी काहीच नाही. फोटो व्हिडिओज खूप छान छान होते आणि खूप असे होते की मी ते अपलोडही केले नव्हते. तर चला मग सगळ्यांनी सांगा कमेंटमध्ये की फोटो अगर पूर्ण डिलीट झालेले आहेत ते कसे करा करायचे, परत कसे आणायचे. त्यासाठी मी खूप यूट्यूबवरती व्हिडिओ वगैरे पाहिलेले आहेत. तर ते काही ॲप्स वगैरे आहेत ते पैसे वगैरे मागतात, तर पाहूयात जर जमलं तर मग कसं आपण एवढे सगळं खर्च करून लहान मुलाचे परत आठवण परत येत नाही आहे, त्यामुळे मी पाहणार आहे आणि ते फोटो मी कशाही परिस्थितीत बघणार. आणि जर पैसे तरी लागले तरी बघूयात काय होते. ॲप वगैरे पैसे लागतात, आपले फोटो पूर्ण आपल्या गॅलरीतले गेलेले ते आपल्याला पुन्हा येण्यासाठी. तर चला मग अशा पद्धतीने माझा पूर्ण मोबाईल खाली झाला, जसं काय माझ्या हातात नवीन मोबाईल आलेला आहे असं झालेलं माझं. दोन तीन दिवस मला काहीच कळत नव्हतं, माझं कशातच मन लागत नव्हतं. आणि चला मग काही नाही, हा व्हिडिओ इथेच एंड करते आणि चला मग बाय बाय सगळ्यांना.